तर गाईस पाणी चालू झिम झिम आणि नवमेस न मी येईल आपला एकलव्य ना गम फिराला. तुझं नको परी जाशी निष्ठाय ना निष्ठाय ना भाऊ पान रे नान. हाय गाईज, गुड मॉर्निंग, जय आदिवासी. बट्टसला आपला न्यू ब्लॉग मग तुम्हाला स्वागत भाऊसवन. तर नऊ मे सकाळी मग उठना आणि डायरेक्ट कोण मागी ना, कारण की तो काल दे ना बेक्का मार खायल होता पाणी मग कुदी राहीनाल त्या मग मार खायनाल तो न नवमेस. तर चला कोण मागी ना तो कोण लेवाला जाना परी. चला जाऊ आपण कंटिन्यू ब्लॉग दखत जावा भाऊसवन, daily vlog टाकेल रे मी. तर गाईज दखा सकाळी मग दारण मग गाय येईल, गाय मावली दखा उभी ये भाकर निघून आणि चला भाकर दे देऊ तिला. गाय उनी भाकर दे देऊ, थंडी भाकर. थांबे बी पैया गम दराय दी पैता सकाळी मग मी खावारी दी ना वय भाकर तिला. हो कता गया रे नवमेस दर वारे कोणला. तर गाईज आज बी पाणी येणार बेकार मोठ मोठलं आबराई गेलं दका तुमला दका मी आई दका बेकार आबराई गेलं. नवमेस न मी दकी राहीना आबराई असला या दका पुरं डान डान गेला आबराई येत. आणि आज बी बेकारच पाणी बहुसवन. आणि नवमेस दका गालला काय लाई उन्हा पेन काही बटाखा तोंड भरले येलो तो नर कस कसा ना भरणार हा
अंग देऊ मग.
अंग धुई देऊ. चला अंग धुईली मग. तर गाईज अंग धुना पडेल नवमेस ना आता. चला तर गाईज आमू यानं जेवण कराय ना यात मासासनी भाजी य सुक्क मासा रांधेला आणि नवमेस बी खावं, पण नवमेसला ये ना स दीपक न ये टॅनवर जायला पाववडा आणि भजी लेवाला. तर दका मी दका मासच नाही भाजी मग काला मोरीन खाय राही ना त्या दका ई बी गया ताको ई गया ते ना नवमेस न खावा ना ई गया बहुसवन दका. हा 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 आता नवमेस बी खाई ताटलेला नवमेस तुला आताच खाशे. तर गाईज दका खावा ना ई गया पाववडा भजी सात. तर गाईज दका पाववडा भजी मिरची आणि आईस आपली चटणी दखू शकशा तुम. आता चट नवमेस तर खावा लागते गया दाखवू शकशा तुम. तर चला गाईज जेवण करत आमुन तुम बी करा आणि कंटिन्यू ब्लॉग दका. चला तर गाईस चला जेवण खावण होई गया. आणि नई बी यावा मग यात दका नई वाल गर्दी करई ना यात भांड बुंड घसाई रही ना. नवम्या दका खाईसन कथा बटना. आणि आता को काय वाला येईल गर्दी गोया. ओ बापरे, पोरीस ना पोरीस ना सासू जरे बो बटा. टोन बी दो रे, टोन टोन दो. तर गाईस पाणी बी बेक्का गर्दी कराय ना, पण न येणं काल दिसना म्हणजे आज येणार ना डायरेक्ट. पाणी बी बेकार गर्दी कराय ना य. आज तर बेकारच पाणी येणार भाऊसन. नई बी येणार. पाणी येई ना का?
हो.
ओ बापरे. तर गाईस पाणी येई ना या आता बेकारच जबरदस्त. बाहेर पुरा देव बी गरजी रही ना या भाऊसून. आणि आमू दका आत्ता अंड रांधी रही ना यात. अंड बनावसूत भूक लागी गई डायरेक्ट तीन वाजे जायला नाच नवम्या वा बापरे. तर गाईज नवमेच दका पाणी मना लगती गया नाचा. हा हम्म
पाणी तर काय ना मला.
पाणी दा काय ना
पाणी तर
काय पाणी हो म्हणा बापरे. आयदा काय बेकार जी ना भाऊ आज बी आज बी बेकार जी. ती दीदी दा कशी फंगरीन फिराई नाही. <laughs>
हो.
तर गाईस पाणी चालू जिम जिम आणि नवमेस न मी येईल आपला एकलव्य ना गम फिराला सत्री लायसन पाणी मग अवदा का आपला एकलव्य आटे. आणि अवदा का आता पाणी इरायना आको इरायना मांग तीन बेकार जबरदस्त दखाई रहीना राख्या बल्ला बुरट जायला. तर जक्कू सक्ष भवन ते दाखर ते श्याम नाही दाखर. हम्म
मी
तर गाईज नवमेस चढी गया उच्च. हो हो शाट लागत तटे रे भय आता कुदू नको परी जाशी निष्ठाय ना निष्ठाय ना. <laughs> तर गाईज चला घर चालणं तामून पाणी बी बनवू गया आता नवमेस उतरी नका.
मी
पै बाग बाग पाणी पाणी मग नको कुदी जा. हो. तर काही दररोज ना पाणी ना एक टाइम तरी येई पाणी तीन दिन हुई चालणार आणि आका जीवाला फक्त आठ नऊ दिन हुई राहीना या तिथला पाणी सुरू करी दिना या देव बाबा. खरंच दिन लई यायला वाटतंय.
आता खांदा आणता.
हम्म जप रे जप बाई ना खरं खरं. पैर नवमेस तू आता व आता वणार आहे पै आता पैर.
खरं दीप तुला उडाय पाणी बिणी. बजाय मग.
तर गाईज हमने गली मन डाब बांधा घे दाखला बेकार पैर फिरायनात की मग दका तुमला दका ना दका
पान.
भाऊ पा <laughs> पान रे नान शकाल रे ना याला. हाव कोण वातावरण नवमे.
पण नंतर
हम्म नाही आम्ही उभा मग वातावरण आता.
आता बरं आहे.
तर गाईज आज ना ब्लॉग जर तुम्हाला चांगला वाटना होई तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरजा नको. चला भेटूत नंतर ना ब्लॉग मग. Tata bye.